तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका तडकेफड ब्लॉगमध्ये. तर आता आपण आत्ताच नुकतंच रेडी झालो आहे ना. आता आपल्याला जे सर्वप्रथम काम भेटलेलं आहे ते आजचं म्हणजे ते दररोजच रुटीन आहे आपले, म्हणजेच टिफिन पार्सल करायचे, ते देऊन आपल्याला परत घरीच नाही तर फाट्यावर बी काम आहे. तर चला टिफिन पार्सल करून येऊ. तर मित्रांनो, आता आपण समृद्धीजवळ आलो आहे आणि वातावरण बघू शकता तुम्ही इकडे, एकदम भारी वातावरण आहे आणि मस्तपैकी डोंगराच्या आतमध्ये सगळीकडून डोंगर आणि डोंगराच्या आतमध्ये इथे हे प्रोजेक्ट चालू आहे आणि आपल्याला इथे डबे भेटलेले आहे. तर आता आपण डबे तिथे ठेवून देऊ आणि लगेच जाऊ शेंद्रा एम I D C इथे. तर मित्रांनो, येथील बी डबे दिलेले आहे आणि आता आपण जाऊयात फाट्यावरती. तर चला, आपली चेतक चालूच नाही केली. चार्जिंग सत्याहत्तर टक्के, पंच्याहत्तर किलोमीटर जाऊ शकते गाडी आपली आणखी. तर चला तर मित्रांनो, आता आपण आलोय शेतामध्ये आपल्या आणि खूप दिवसांनी आपल्याला वावर तयार करायचं होतं आणि बघू शकता तुम्ही गंज वगैरे पडलेले वावरामध्येच. आणि इकडं आपल्या गोबीचं रोप चांगलंच आलंय आणि पाण्याची गरज आहे सध्या, फवारण्याची बी. बघू शकता तुम्ही, सुंदर असं रोप आहे आपलं. एका आरीमध्ये पूर्ण होऊन जाईल. आणि आता येत आहे ट्रॅक्टर रोट्या मारण्यासाठी आणि ते काही गवत याच्यामध्ये मातीत मिसळून जाईल आणि वावर एकदम लेवल होऊन जाईल ओकेमध्ये. आणि आपल्या वावरातील लिंबाचं झाड मस्तपैकी. आणि आता आपण खाणार आहे शेंगा. थांबा, हे बघा मस्तपैकी शेंगा आहे शेतात, तिथे लय मोठे आहे. मस्त शेंगा खाऊ ट्रॅक्टर येईपर्यंत. तर मित्रांनो, एक घोटाळा झाला आहे आत्ताच, माझ्या डोक्यातच राहिलं नाही. आज चतुर्थी होती आणि मी ती शेंगा खाऊन घेतल्या. आता उपास मोडलेला आहे आपला, डोक्यातच राहिलं नाही आणि शेंगा खाऊन घेतल्या. तुम्हाला सांगायचं ना आता, जाऊ द्या आता, पुढच्या वेळेस असं काही होणार नाही. कुत्रं बघा भाकरीसाठी गावाची आपल्या मागत होती, पण त्याला भाकरी काही आपण आणलेलं नाही. घरचे आत्ता गेले घरी पप्पांचे, आणि आपले बकऱ्या वगैरे ते सगळं बांधले आज, लवकरच बांधून टाकले आज. हे बा गोरा, त्याच्या नादात मुंग्या डसन आपल्याला खाली. तर आता आपण वेट करतोय ट्रॅक्टरचा, येतं की नाही का आपलं भाड्या होतो काही माहीत नाही. मित्रांनो आता काही ट्रॅक्टर येणं झालं आहे आणि आपण जाऊयात घरी. ढोरं वगैरे इथं बांधलेली याची आणि जाऊयात घरी. आपण आलं तर उचूक येऊ. गेट बघा आपला, <laughs> जगातला सर्वात भारी गेट. तर मित्रांनो आपण गावात येऊन परत चाललोय शेतामध्ये. गावात गेल्या गेल्या फोन आला का ट्रॅक्टर येऊ राहिलं, आपल्याला जाऊन तारीख होणार लागेल. तर मित्रांनो शेतामध्ये आलोय आणि जाळी खोलायची, तर जाळी खोलूयात असं काहीतरी आहे. आधी जाळी खोलून घेतो मग बोलू. तर बाहेरील जाळी खोलली आपण, तर लगेच समोरची खोलू.
तर मित्रांनो आपल्या वावरामध्ये आता ट्रॅक्टर आलेला आहे आणि एक आरी बारली बाज आहे आणि लगेच दुसरी आरी सुरू झाली. तुम्ही बघू शकता का मस्तपैकी आता भुसभुशीत जमीन होऊ राहिली आपली.